व्ह्यू आहे का जाता इथं? तर बघा, ही आहे कोल्हापूर. कोल्हापूरला आम्ही अशी फिरतो. ही मस्त छान कोल्हापूर आहे. मुंबईचीच फिलिंग येते कोल्हापूरला, फक्त भाषेचा प्रश्न आहे. तर हे दुकानं आहेत. बाजार केला, बाजारातला नाही काढला व्हिडिओ, का तर भाजी घ्यायची काय होती, वजं पण होतं. ते आमचे तर ही बहीण आहे गावची, कोल्हापूरची बहीण चालली. तर तिला व्हिडिओमध्ये त्यांच्या घरच्यांना आवडतं नाही आवडत म्हणून घेतली नाही तिला. तर ही आहे कोल्हापूर. तर स्वीट पर्सन आहे. तर इथे रेवडी नाही भेटत वाटतं, बघायला पाहिजे विचारून. तर मार्केट आहे, फ्रूट मार्केट आहे हे. आपण काही जास्त फ्रूट घेतलं नाही. तर इकडे बाजार होता, तर इकडे आहे बाजार मार्केट बघा. पण जाऊ दे, नाही आज आपल्याला जायचं आतमध्ये. तर इकडे आहे मार्केट. पण फुल व्हिडिओ नाही बनवला, आता बनवते. कोल्हापूर सोडत आहे आम्ही. ते आहे कोल्हापूर. खूप दुःख पण होते बहिणीला बघून चाललेलं. तर किती आपल्या घरी आपल्याला जावंच लागतं, किती काय असलं तरी. चला बाय कोल्हापूर. हे आहे कोल्हापूर स्टेशन. तर आम्ही इथे कोल्हापूरला ते बॅग भरलेले आहे. आता बघा, ही, ही समोरची ट्रेन आहे, तिथे लागणार आहे. तर हे कोल्हापूरचं स्टेशन आहे. कोल्हापूर ते डायरेक्ट मुंबई. ते कोल्हापूर स्टेशन. तर आता कोल्हापूरला आपण बाय बाय करणार आहोत थोड्याच वेळात. ते रेल्वेच्या ठिकाणी कोण आहे काय माहिती नाही, पण मी आता व्हिडिओ तर बनवते. तर इथे केक आहे बघा, ते बड्डे बनवतात. कोणाचा बड्डे आहे?
हे आमचा आमचा मामाचा.
मामाचा बड्डे आहे. तर इथे केक बघा. रेल्वेवर मी पहिल्यांदाच बघत आहे की इथे केक कापतात म्हणून. तर मामा मामीचा बड्डे आहे,
नाही, मामाचा फक्त.
मामाचा बड्डे आहे, तर मामाचा बड्डे आहे. तर बघा सरप्राईज किती छान आहे. खरंच गावची लोक एन्जॉय करतात कुठे भेटेल तिथे. चला बघा, आता मी कोल्हापूर सोडत आहे. ट्रेन चालू झालेली आहे. तर आता काय माहीत कधी यायला भेटते. तर कोल्हापूर ठीक आहे, चला आता आपल्या आपल्या गावाला जायचं आहे. आता आम्हाला आमच्या गावी जायची उत्सुकता आहे घाटकोपरला. तर ही आहे कोल्हापूरचं स्टेशन आहे, इथे बसतो आम्ही. आज जागा भेटली आहे. तर बघा कोल्हापूर सोडत आहे, तर वाईट पण वाटतं की बहिणीला, पण मुलं पण तिकडे आहेत घरी. तर हे स्टेशन आहे कोल्हापूर. तर चला आपल्याला आता जायचंय मुंबईला.
आहे का बसायला?
आता सकाळी किती वाजता पोहोचते?
चार माणसं बसतात.
आठ नऊला दहा मिनिट.
कोण बोलला? इथून बोलतो. हा, इथून बोलतो. उठा उठा. कशाला उठा?
चला.
जागा नाही बसत रे बाबा, तू जागा नाही बसत. ए, ऊपर.